श्रीमद्भागवत महात्म्य अथ प्रथम अध्यायः. ओम नमो भगवते वासुदेवाय. ओम नमो भगवते वासुदेवाय. ओम नमो भगवते वासुदेवाय. कृष्णं नारायणं वंदे, कृष्णं वंदे व्रजप्रियं, कृष्णं द्वैपायनं वंदे, कृष्णं वंदे वृथासुतम. देवर्षी नारदांची आणि भक्तीची भेट. सच्चिदानंदरूपाय विश्वोत्पत्त्यादिहेतवे तापत्रयविनाशाय श्रीकृष्णाय वयं नुमः. जगाची उत्पत्ती, स्थिती आणि विनाश ज्याच्यामुळे होतो, आध्यात्मिक, आधिदैविक आणि आधिदै आधिभौतिक असे तीनही ताप जे नाहीसे करतात, त्या सच्चिदानंद स्वरूप भगवान श्रीकृष्णाची आम्ही स्तुती करतो. मोजीबंधन होण्यापूर्वीच लौकिक वैदिक कर्म सोडून श्री शुकदेव संन्यास घेण्यासाठी निघाले, तेव्हा त्यांचे वडील व्यास विरह दुःखाने व्याकुळ होऊन त्याच्या पाठीमागं जाऊन पुत्रा पुत्रा म्हणून हाक मारू लागले. त्यावेळी शुकदेवांच्या वृक्षाशी तन्मयतेमुळे वृक्षांनीच त्यांच्या वतीने ओ दिली. अशा सर्वभूत हृदयस्वरूप श्री शुकमुनींना मी प्रणाम करतो. भगवत कथामृताने पान करण्यामध्ये कुशल असणाऱ्या मुनिवर शौनकांनी नैमिषारण्यात आसना आसनावर बसवलेल्या महाबुद्धिमान सुतांना साष्टांग नमस्कार करून असं म्हटलं. शौनक म्हणाले, सूत महोदय, अज्ञान अंधकार नष्ट करण्यासाठी लागणारे ज्ञान आपल्या ठाई कोट्यावधी सूर्यांच्या तेजाच्या बरोबरीने आहे. कानाला अमृतासमान असणारी सारभूत कथा आपण आम्हाला सांगा. त्यामध्ये भक्ती, ज्ञान, वैराग्यद्वारा प्राप्त होणारा महान विवेक कशामुळे वृद्धिंगत होतो, तसंच वैष्णव मायामोहापासून मुक्त कसे होतात? या घोर कलियुगामध्ये मनुष्य प्राणी बहुधा आसुरी स्वभावाचे आहेत. विविध तापांनी पोळलेल्या या जीवांना शुद्ध दैवी शक्ती संपन्न होण्याचा सर्वश्रेष्ठ उपाय कोणता आहे? आपण आम्हास आता असे शा शाश्वत साधन सांगा की ज्यायोगे अधिक कल्याण होईल, जे पवित्रांनाही पवित्र करू शकेल आणि भगवान श्रीकृष्णांची प्राप्ती करून देईन, असं शौनकांनी सूत महोदयांना प्रश्न विचारले.
चिंतामणी लौकिक सुख देऊ शकतो, कल्पवृक्ष स्वर्गप्राप्ती करून देऊ शकेल, परंतु सद्गुरू प्रसन्न झाल्यावर योग्यांनाही दुर्लभ असे वैकुंठ धाम प्राप्त करून देतात. सूत म्हणाले, शौनक महोदय, तुमच्या हृदयात भगवत प्रेम आहे, म्हणून मी विचारपूर्वक तुम्हाला जन्ममृत्यूचे भय नाहीसे करणारा सर्व सिद्धांताचा निष्कर्ष आता सांगतो, ज्यामुळे भक्तिप्रवाहाला वेग येतो आणि भगवान श्रीकृष्णाच्या प्रसन्नतेला प्रमुख कारण होऊ शकते. ते साधन मी तुम्हाला सांगतो आणि तुम्ही काय करा तर लक्षपूर्वक ऐका. अहो, या कलियुगात मनुष्य प्राणी कालरूपी सर्पांचे भक्ष्य झालेले आहेत आणि या त्रासाचा संपूर्ण नाश करण्यासाठी श्री शुकदेवांनी श्रीमद भागवत शास्त्रावर प्रवचन केलं आहे. मन शुद्धीसाठी यापेक्षा श्रेष्ठ असे कोणतेही अन्य साधन नाही बरं. मनुष्याच्या अनेक जन्माच्या पुण्याचा उदय होतो ना, त्यावेळी त्यास ह्या भागवत शास्त्र ऐकवायला मिळत असते. पुण्याचा उदय तेने जोडी संत चरण. परीक्षितला ही कथा सांगण्यासाठी जेव्हा श्री शुकदेव सभेमध्ये आले तेव्हा देव अमृत कलश घेऊन तेथे आले बरं का. आपण कसं असतं माहिती का, आपलं काम साधून घेण्यास चतुर असणाऱ्या देवांनी शुकमुनींना प्रणाम केला आणि काय म्हणाले, तुम्ही काय करा, हे अमृत घेऊन आम्हाला त्याच्या मोबदल्यामध्ये ही भागवत कथा अमृता दान द्या, असं देव म्हणू लागले. मग अशी देवाणघेवाण केल्याने काय होईल, तर राजा परीक्षित अमृत प्राशन करील, त्यामुळे तो अमर होईल आणि आम्ही श्रीमद भागवत रूप अमृत प्राशन करू. या असार संसारात जशी काच आणि मौल्यवान रत्न याची तुलना होत नाही, त्याप्रमाणे कुठं अमृत आणि कुठं भागवत कथा, असा श्री शुकांनी विचार करून देवांचा उपहार केला. देवांना अभक्त समजून शुकांनी कथा अमृताचे दान केलेच नाही. अशी ही श्रीमद भागवत कथा देवांनाही दुर्लभ आहे बरं का. पूर्वी श्रीमद भागवत कथा श्रवणानेच राजा परीक्षितीला मोक्ष प्राप्त झाला होता. हे पाहून ब्रह्मदेवांनाही आश्चर्य वाटले. त्यांनी काय केलं तर सत्यलोकात अन्य सर्व साधने एका तराजूच्या बाजूला ठेवले आणि एका साई एका बाजूला ही भागवत महापुराण ठेवलं. दोघांनाही तोलून बघितलं, त्यामध्ये भागवताच्या तुलनेत अन्य सर्व साधने कमी पडली.
भागवताचे पारडे जड झाले. हे पाहून सर्व ऋषीही अतिशय आश्चर्यचकित झाले. त्यांनी निर्णय केला की कलियुगात भगवद्रूप असे भगवतशास्त्र पठण श्रवणाने तत्काळ वैकुंठ लोक प्राप्त करून देते. <clears throat> सप्ताहविधीने श्रवण केल्यावर भागवत खात्रीने मुक्ती प्रदान करून देते. हे शास्त्र पूर्वी दया दयाळू अंतकरणाच्या सनकादिकांनी देवर्षी नारदांना कथन केले होते. जरी हे शास्त्र देवर्षींनी प्रथम ब्रह्मदेवाकडून श्रवण केले होते तरी त्यांचा सप्ताह श्रवणाविधी मात्र त्यांना सनकादिकांनीच सांगितला होता. शौनकांनी विचारले, संसारपाशातून मुक्त तसेच नित्य संचार करणाऱ्या नारदांची सनकादिकाशी केव्हा भेट झाली आणि विधान ऐकण्याची गोडी त्यांना कशी लागली बरं? सूत म्हणाले, श्री सुखदेवांनी मला त्यांचा एकनिष्ठ शिष्य समजून जे भक्तिपूर्ण कथानक एकांतात मला सांगितले ते मी आज तुम्हाला सांगणार आहे. काय झालं, एकदा बद्री नारायण क्षेत्री ते चारही निर्मल अंतकरणाचे सनकादिक ऋषी सत्संगासाठी आले असता नारदांना त्यांनी पाहिले. तेव्हा सनकादिकांनी विचारले, ब्राह्मण, आपण उदास आणि चिंताग्रस्त का दिसत आहात? इतक्या घाईनं आपण कुठे जात आहात? आपण कुठून आलात? जसं एखाद्याचं धन जर चोरीला गेल्यानंतर तो जसा व्याकुळ झालेला दिसतो तसे आपण दिसत आहात. याचे कारण काय आहे? आपल्यासारख्या महापुरुषाला हे शोभणारे नाही. तरी याचं कारण काय आहे ते सांगा. त्यावर नारद म्हणाले, पृथ्वी सर्वोत्तम आहे असं समजून मी येथे आलो आणि पृथ्वीवरील पुष्कर, प्रयाग, काशी, गोदावरी, हरिद्वार, कुरुक्षेत्र, श्रीरंग, रामेश्वर, सेतुबंध इत्यादी अनेक तीर्थक्षेत्री मी संचार केला, परंतु मला कोठेही मनशांती प्राप्त झाली नाही. सध्या अधर्माला सहाय्य करणाऱ्या कलियुगाने सर्व पृथ्वी दुःखित झाली आहे. येथे आता सत्य, तप, पावित्र्य, दया, दान राहिलेच नाही. मनुष्य प्राणी केवळ उपजीविकेत व्यग्र आहेत. असत्य भाषण करणारे झाले, आळशी बनलेत, मंद बुद्धीचे झालेत, भाग्यहीन, उपद्रव्यग्रस्त झालेले आहेत. संत म्हणणारे दांभिक झालेत, वरकरणी विरक्त दिसणारे संचय करीत आहेत. घराघरात स्त्रियांची सत्ता चालते. पत्नीचा भाऊ सल्लागार झाला आहे. लोक धनलोभाने कन्या विक्रय करू लागले आहेत आणि नवरा बायकोमध्ये कलह होत आहे.
महात्मा पुरुषाचे पुरुषांचे आश्रम, तीर्थक्षेत्र, नद्या इत्यादीवर परधर्मीयांचा अधिकार आहे. येथे दुष्टांनी बरीचशी देवालये सुद्धा नष्ट केलेली आहे. यावेळी येथे कोणी योगी नाही, सिद्ध पुरुष नाही, ज्ञानी नाही की सत्कर्म करणारा नाही. सर्व पुण्य साधने यावेळी कलिरूपी वणव्यामध्ये भस्मसात करून टाकली आहेत. या कलियुगात बहुतेक देशवासी बाजारात अन्न विकू लागलेले आहेत. ब्राह्मण द्रव्य घेऊन वेद शिकवित आहेत. स्त्रिया सदाचारहीन झाल्या आहेत. अशा तऱ्हेने कलियुगाचे दोष पाहत पाहत पृथ्वीवर संचार करीत असता मी येथे भगवान श्रीकृष्णाच्या अनेक लीला संपन्न झाल्या त्या यमुनेच्या तटावर जाऊन पोहोचलो. मुनिवर ऐका, तेथे मी एक मोठे आश्चर्यच पाहिले. एक तरुण स्त्री तेथे खिन्न मनाने बसली होती. त्या स्त्रीजवळ दोन वृद्ध पुरुष निपचितपणे पडले होते व ते जोरात फुसकारे टाकीत होते. ती तरुण स्त्री त्यांची सेवा करता करता त्यांना जागविण्याचा प्रयत्न करीत होती आणि त्यांच्यापुढे रडत होती. आपल्या रक्षणकर्त्याला ती दाही दिशाला शोधत होती. तिच्या चारी बाजूला शेकडो स्त्रिया तिला पंख्याने वारा घालीत होत्या आणि तिचे सांत्वन करीत होत्या. दुरूनच हे दृश्य मी पाहिलं. कुतूहल म्हणून मी तिच्याजवळ गेलो. मला पाहून ती तरुणी उभी राहिली व व्याकुळतेने म्हणाली. तरुणी म्हणाली, हे साधुपुरुषा, कृपया क्षणभर थांबून माझी चिंताही निवारण करा. आपल्या केवळ दर्शनाने या संसारातील सर्व पापे समूळ नाहीशी होतात. आपल्या वाणीने बहुतेक माझे दुःख दूर होऊ शकेल. मनुष्याचे ज्यावेळी मोठे भाग्य उदयाला येते त्याचवेळी आपले दर्शन होते. नारद म्हणाले, हे देवी, तू कोण आहेस? हे दोन पुरुष कोण आहेत? तुझ्या भोवतालच्या या कमलनयन स्त्रिया कोण आहेत? तुझ्या दुःखाचे कारण तू मला सविस्तर सांग. युवती म्हणाली, माझे नाव भक्ती. ज्ञान आणि वैराग्य या नावाचे हे माझे दोन पुत्र आहेत. कालगतीमुळे हे असे वृद्ध झाले आहेत. या देवता म्हणजे गंगा इत्यादी नद्या आहेत. या सर्व माझी सेवा करण्यासाठी आल्यात. अशा प्रकारे साक्षात देवांच्या द्वारा माझी सेवा होत असूनही माझ्या मनाला समाधान नाही. हे तपस्वी, आता लक्षपूर्वक माझी कथा ऐका. खरे तर माझी कथा सर्वश्रुत आहे, तरी पण ती ऐकून मला शांती प्रदान करा. भक्ती सांग भक्ती आपली पूर्ण हकीकत सांगायला तिनं सुरुवात केली. द्रविड देशात माझा जन्म झाला. कर्नाटकात मी वाढले. महाराष्ट्रात काही ठिकाणी मला सन्मान प्राप्त झाला, परंतु गुजरातमध्ये मला वृद्धपणाने घेरले. तेथे थोर कलियुगाच्या प्रवाहाने दुर्जनांनी मला छिन्न विच्छिन्न केले. दीर्घकालापर्यंत माझी अशी अवस्था झाल्याने मी माझ्या पुत्रासह अशी दुर्बल आणि निस्तेज झाले. परंतु आता मी या वृंदावनात पुन्हा आले. नवजीवन मिळाल्याप्रमाणे मला उत्तम सौंदर्य प्राप्त होऊन मी तरुण झाले. परंतु हे झोपलेले दोघे पुत्र थकले भागलेले आहेत. हे स्थान सोडून मी दुसरीकडे जाऊसुद्धा इच्छित नाही. हे माझे पुत्र वृद्ध झालेले पाहून मी अतिशय दुःखी झाले.
मी तर तरुण, पण माझे हे दोन पुत्र वृद्ध कसे? आम्ही तिघे जण एकत्र राहणारे आहोत, तरी असे विपरीत का? वास्तविक आई वृद्ध आणि पुत्र तरुण असं कुठे असतं का? या स्थितीने मला आश्चर्य वाटत असल्याने मी शोकमग्न आहे. आपण बुद्धिमान आणि योगी आहात, म्हणून हे असे का याचे कारण मला सांगा. नारद म्हणाले, साध्वी, मी माझ्या हृदयातील ज्ञानदृष्टीने तुझ्या संपूर्ण दुःखाचे कारण जाणण्याचा प्रयत्न करतो. तुला दुःख करण्याचे कारण नाही. श्रीहरी तुझे कल्याण करील. सूत म्हणाले, मुनिवर, नारदांनी एका क्षणात कारण जाणले आणि ते काय म्हणतात? नारद म्हणाले, देवी, लक्षपूर्वक ऐक. हे दारुण कलियुग असल्याने आता सदाचार, योगसाधन, तप ही सर्व लुप्त झाले आहेत. लोक लुटारू वृत्ती आणि दुष्कर्म यात प्रवृत्त होऊन राक्षसी वृत्तीने वृत्तीचे बनले आहेत. या संसारात सत्पुरुष दुःखी आहेत, दुष्ट सुखी आहेत. या स्थितीत ज्या बुद्धिमान पुरुषाचे धैर्य टिकून राहील तोच ज्ञानी किंवा पंडित समजावा. ही पृथ्वी प्रतिवर्षी शेषाला भारून होऊ लागली आहे. तिला स्पर्श करणे राहोच, ती दृष्टी टाकण्यायोग्य देखील राहिलेली नाही आणि येथे काहीही कल्याणकारक असे दिसत नाही. आता तुझ्या पुत्रासह तुझे दर्शनही कोणास होत नाही. विषयांध झालेल्या जीवाकडून उपेक्षित झाल्याकारणाने तू जर्जर झाली होतीस. वृंदावनातील वास्तव्याने तू पुन्हा नवतरुणी झाली. येथे भक्ती आनंदाने सर्वत्र नृत्य करीत आहे, म्हणून वृंदावन धाम धन्य होय. <clears throat> परंतु तुझ्या या दोन पुत्रांचे येथे कोणीही चाहते नाहीत, म्हणून याचे वृद्धत्व नाहीसे होत नाही. येथे यांना किंचितसे आत्मसुख प्राप्त झाल्याकारणाने ते निद्रिस्त झाल्यासारखे वाटत आहेत. भक्ती म्हणाली, राजा परीक्षितेनं या पापी कलियुगाला येथे आश्रय का दिला? याच्या आगमनानेच सर्व वस्तूतील मोठे सारच कुठे नाहीसे झाले? कारुण करुणामय श्रीहरींना हा अधर्म कसा पाहवतो? मुनिवर, माझ्या या संशयाचे निरसन करा. आपल्या वचनांनी मला खूपच शांती प्राप्त झाली आहे. त्यावर नारद म्हणाले, बालिके, तू विचारलेस आहेस तर मी तुला सर्व सांगतो. प्रेमाने ऐक, जेणेकरून हे कल्याणी तुझे दुःख नाहीसे होईल. ज्या दिवशी भगवान श्रीकृष्ण हा पृथ्वी लोक सोडून आपल्या परमधामाला गेले, त्या दिवसापासून सर्व साधनामध्ये विघ्न असणाऱ्या कलियुगाची सुरुवात झाली. दिग्विजयांच्या वेळी अत्यंत दीन व शरण आलेल्या कलियुगाकडे परीक्षितीनं पाहिलं.
तेव्हा भ्रमरासारख्या सारग्राही बुद्धीच्या राजाने असा निश्चय केला, मी याचा वध करता कामा नये. का करता कामा नये? कारण जे फळ तपस्या, योग साधना, समाधीपासून मिळत नाही तेच फळ कलियुगात श्रीहरी कीर्तनाने चांगल्या प्रकारे प्राप्त होते. अशा प्रकारे साररहित असूनही एक प्रकारे उपयुक्त आहे असे जाणून परीक्षिताने कलियुगात जन्म घेणाऱ्या मनुष्यमात्रांच्या सुखासाठी त्याला राहू दिले. यावेळी लोक निंद्य कर्मात प्रवृत्त झालेले असल्यामुळे सर्व वस्तूमधील रस नाहीसा झाला. सर्व पदार्थ बी नसलेल्या भुशासारखे झाले आहेत. ब्राह्मण केवळ धनधान्याच्या लोभाने घरोघरी प्रत्येकाकडे जाऊन भागवत कथा कथन करू लागले आहेत. त्यामुळे कथेचे सार निघून गेले. तीर्थक्षेत्रातही अनेक प्रकारचे घोर कर्म करणारे नास्तिक तसेच नरकात जाण्याजोगे पुरुष राहू लागल्या कारणाने तीर्थक्षेत्राचाही प्रभाव नाहीसा झालेला आहे. ज्याचे चित्त नेहमी काम, क्रोध, अतिलोभ आणि अभिलाष यासाठी व्याकुळ आहे ते सुद्धा तप करू लागल्यामुळे तपाचे सुद्धा सार निघून गेले आहे. मनावर नियंत्रण न राहिल्या कारणाने तसेच लोभ, दंभ, नास्तिकतेचा आश्रय घेतल्याने, शास्त्राभ्यास न करण्याने ध्यानयोगाचे फलही नाहीसे झाले आहे. विद्वानाची अशी स्थिती आहे की ते पशुप्रमाणे स्वस्त्रीशी संतती निर्मितीच्या हेतूने रममाण होतात आणि मुक्ती मिळविण्याच्या साधनाकडे दुर्लक्ष करतात. संप्रदायानुसार प्राप्त झालेली विष्णुभक्ती कोठे दिसत नाही. अशा प्रकारे सगळीकडे सर्व वस्तूचे सार सर्वस्वच नाहीसे झाले आहे. हा तर या कलियुगाचा स्वभाव आहे, तेव्हा याचा दोष अन्य कोणाला देणार? याच कारणाने पुंडरीकाक्ष भगवान अगदी जवळ असूनही सर्व सहन करीत आहे. सूत म्हणाले, शौनका, देवर्षी नारदांचे असे वचन ऐकून भक्तीला मोठे आश्चर्य वाटले. त्यावर ती पुन्हा काय म्हणाली ते ऐका. भक्ती म्हणाली, देवर्षी, आपण धन्य आहात. माझ्या सद्भाग्याने माझी आपल्याशी भेट झाली. या संसारात साधूच्या दर्शनानेच सर्व सिद्धी प्राप्त होत असते बरं का. आपण केवळ एक वेळ उपदेश केल्याने कयाधूचा पुत्र प्रल्हाद याने मायेवर विजय मिळवला होता. आपल्या कृपेने ध्रुवाने ध्रुवपदही प्राप्त केले होते. आपण सर्व मंगलाचे मंगल तसेच साक्षात ब्रह्मदेवाचे पुत्र आहात, म्हणून मी आपणास नमस्कार करते. अध्याय पहिला. srimad bhagwat mahapuran महात्म्यामधला हा अध्याय पहिला समाप्त. ओम नमो श्री भगवते वासुदेवाय. ओम नमो श्री भगवते वासुदेवाय.